माध्यमांशी संवाद साधतात, परंतु आज सकाळी आव्हाडांविषयी त्यांना प्रश्न केल्यानंतर त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर देणं जे आहे ते टाळलेलं आहे. काय वाटतं या संदर्भात?
संजय राऊत सुद्धा याच मताचे आहेत. संजय राऊत वारंवार प्रभू श्रीरामांसंदर्भात अशाच पद्धतीची वक्तव्य ते करायचे. आज भारतीय जनता पार्टी आणि आमच्यावर ते टीका करतायत की प्रभू रामचंद्राच्या संदर्भात राजकारण करतायत. हे संजय राऊत, मी त्याला साक्षीदार आहे. अयोध्येमध्ये, खुद्द अयोध्येमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही त्या ठिकाणी दौरा आयोजित केलेला, आरतीचा कार्यक्रम होता. अयोध्येतसुद्धा माझ्या समक्ष त्यांनी अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत की प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी जंगलामध्ये शिकार करायचे आणि ती शिकार, ते मांस ते खायचे, अशा पद्धतीची वक्तव्य संजय राऊत यांनीसुद्धा आमच्यासमोर केलेली आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि अयोध्येत केलेली आहे. त्यामुळे कदाचित मला असं वाटतं, आव्हाडांना जे काही नॉलेज दिलेलं आहे, आव्हाडांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते संजय राऊत यांनी सांगितल्यामुळेच त्यांनी ते केले असावे. कदाचित आव्हाड म्हणतात जे इतिहासतज्ञ ते कदाचित आव्हाडांचे इतिहासतज्ञ हे संजय राऊत असावे, कारण संजय राऊत वारंवार अशा पद्धतीचे खाजगीतसुद्धा अशा पद्धतीचे वक्तव्य करायचे. अयोध्येत आमच्या समक्ष त्यांनी हे अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे.
सर, आव्हाड असंही म्हणतात की अभ्यासपूर्वकच ते आहे, ते एका ठिकाणी जसा उल्लेख केला तेच वाचून मी ह्या ठिकाणी म्हणतो, असं देखील आव्हाड म्हणाले.
सध्या या सगळ्यांचा राजकीय गुरु हे संजय राऊतच आहेत. रोज सकाळी त्यांना सगळ्यांना प्रशिक्षण देत असतात. वाटोळं केलेलं आहे उद्धव ठाकरे साहेबांचं वाटोळं त्यांनी केलेलं आहे आणि राष्ट्रवादीचं पण वाटोळं केलं त्यांनी, त्यांच्या शिक्षणामुळे किंवा त्यांच्या प्रशिक्षणामुळे. कदाचित आव्हाडांचं सुद्धा वाटोळं ते करणार आहेत.
सर, पाहायचं झालं तर महाविकास आघाडीमधले अनेक नेते जे आहेत ते अशा प्रकारचं वक्तव्य करत असतात, म्हणजे संजय राऊत असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील. काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये अशा प्रकारची जे वक्तव्य करतात त्याच्याविषयी वरिष्ठ नेते जे आहेत ते कोणत्याही प्रकारची भूमिका घेत नाहीत, त्याविषयी कोणतेही वक्तव्य जे आहेत ते करत नाहीयेत.
अहो, आत्ता समोर आलं ना, जे शरद पवार जो गट आहे, रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड, काय वाद आहे तो आत्ता तुमच्या समोर आला आहे. अजितदादांना सुद्धा शरद पवारांपासून बाजूला केलं, आता जितेंद्र आव्हाड रोहित पवारांना बाजूला करणार. आत्ताच त्यांनी वक्तव्य केले, ते लहान आहेत, इथे बसून तिथे बसून वक्तव्य करणं फार सोपं असतं, मी तिकडे लक्ष देत नाही.
आव्हाडांनी सुरू केलेलं आहे. आता रोहित पवारांना पण बाजूला करणं शरद पवारांपासून आज. त्यामुळे ही लोकशाही आघाडी ही भांडाभांड आघाडी आहे. हे कधीही एकत्र येऊ शकत नाहीत, एकत्र राहू शकत नाहीत. संजय राऊत जी हर वक्त इसी तरह के वक्तव्य करते हैं. प्रभु रामचंद्र के बारे में कई समय उन्होंने इसी तरह के वक्तव्य किए हैं. आज वो हमें बोल रहे हैं कि प्रभु रामचंद्र का आप राजनीति के लिए उपयोग कर रहे हैं, लेकिन मैं उसका गवाह हूँ. खुद माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब भी उसके गवाह है. अयोध्या में हम आरती के लिए गए थे, हमारा शिवसेना का प्रोग्राम था, तभी भी उन्होंने यही कहा है. हमारा शिवसेना परिवार का सबको मालूम है कि संजय राउत प्रभु रामचंद्र के बारे में क्या वक्तव्य करते थे. तभी भी उन्होंने यही कहा अयोध्या में कि प्रभु रामचंद्र शिकार करते थे और उसकी जो शिकार होती थी वो मांस है वो खाते थे. इसी तरह का वक्तव्य दस्तूर खुद संजय राउत जी ने अयोध्या में किया है, मैं उसका गवाह हूँ. और यही वक्तव्य शायद संजय राउत जी ने ही आव्हाड साहब को बताया होगा. संजय राउत जी हिंदुत्व का बात करते हैं, अगर वो हिंदुत्व मानते थे तो आव्हाड के वक्तव्य को निषेध करते थे, उन्होंने निषेध किया नहीं. इसका मतलब यही है कि ये जो सब कहानी है, ये जो इतिहास है, वो संजय राउत जी ने ही आव्हाड को बताई होगी.
सर, जिस तरीके से इंडिया.
रोहित पवार जी ने तो आज ट्वीट करके अपोज किया, जयंत पाटिल बोले, खड़से बोले, दानवे बोले, लेकिन स्पष्ट बोलने की उनकी हिम्मत नहीं है. दो जगह से वो काम कर रहे हैं, दोला मनस्थिति में वो लोग हैं. और जितेंद्र आव्हाड जो कुछ कर रहा है वो पार्टी को पूरा डुबाने वाला है.